आजच्या कथेचे नाव आहे सासुसूनांमधील दुरावा. हळूहळू घरातले वातावरण बदलू लागले. प्रतिभाबाईंच्या वागण्यातला मोकळेपणा नाहीसाच झाला होता. बाकी कुणाच्या फारसे लक्षात आले नव्हते ते, पण अस्मिताला जाणवले. तिने सुमितला त्याबद्दल सांगायचा प्रयत्न केला. अरे आई आजकाल काहीतरी वेगळ्याच वागत आहेत माझ्याशी, काय झालं माहीत नाही. तसं सुमित म्हणाला, तुम्ही बायका ना लहान सहान गोष्टी फार मनावर घेता. मग काय बोलणेच खुंटले. त्या दिवशी सकाळी अस्मिता कामावर जाण्यासाठी निघतच होती. आज तिला बराच उशीर झाला होता. ऑफिसमध्ये लेटमार्क लागणार होता. तितक्यात प्रतिभाबाईंनी तिला थांबवले. अगं आज वीणा काकूकडे हळदी कुंकू आहे संक्रांतीचे, तुला जमेल का संध्याकाळी? संध्याकाळी? अस्मिता क्षणभर थांबली. तसं जमायला हरकत नाही, पण ती अगदी ऐन गर्दीची रहदारीची वेळ आहे. म्हणजे वेळेत निघाले तरी तिथे पोहोचायला खूप उशीर होईल मला. आज नको, मी सुट्टीच्या दिवशी जाऊन येईन तिकडे, चालेल न? अस्मिता म्हणाली. त्यात न चालण्यासारखे काही नव्हतेच. संध्याकाळी त्या एकट्याच वीणा काकूकडे गेल्या. तशा काकू म्हणाल्या, एकटी बरी आलीस, सून कुठे आहे तुझी? प्रतिभाबाईंनी सांगितले की ऑफिसमधून इथे यायला उशीर लागेल म्हणून ती नंतर येणार आहे. इतर बायका यायला लागल्या होत्या. मग काकू तिकडे गुंतल्या. गर्दी कमी झाल्यावर त्यांच्या गप्पा सुरू झाल्या. एकाच शहरात असूनही एकमेकांकडे जाणे फारसे होत नसे. तरी बरं, हल्ली फोनची सोय होती. मग काय म्हणते तुझी नवी सून? काकूंनी प्रश्नाचा खडा टाकला. काय म्हणणार, तिला फारसा वेळ नसतो ग. तिचे नोकरीचे ठिकाण घरापासून बरेच दूर आहे, त्यामुळे येण्या जाण्यात खूप वेळ जातो बिचारीचा, प्रतिभाबाई म्हणाल्या. मग काकू अगदी हलक्या कुजबुजलेल्या आवाजात म्हणाल्या, वागायला बरी आहे ना? नवीन पिढीतली आणि नोकरी करणारी आहे म्हणून विचारले. प्रतिभाबाईंनी काही न बोलता मान डोलवली. मग काकूच परत म्हणाल्या, प्रतिभे, सुनेवर नीट लक्ष ठेव हो. तुझा नेहमीचा भोळसटपणा नको. तुला सांगते, ऑफिसच्या नावाखाली त्यांचे हिंडणे फिरणे चालू असते. आमच्या घरी बघते ना मी. प्रतिभाबाईंनी आश्चर्याने काकूंकडे पाहिले. काकूंची सून काही नोकरी करत नसे, पण तिची नुकतीच लग्न झालेली नातसून बँकेत नोकरी करायची. काहीतरीच तुझे काकू, प्रतिभाबाई आश्चर्याने म्हणाल्या. तितक्यात काकूंची सून तिथे आली. मग तो विषय मागे पडला. आता प्रतिभाबाईंच्या डोक्यात नवीन भुंगा गुणगुणायला लागला. अस्मिताला यायला उशीर झाला की त्यांना वाटायचे, ही नक्की दुसरीकडे कुठे गेली असणार आणि घरी सांगेल ऑफिसचे काम होते. संशय हा फार वाईट रोग आहे. तो ज्याला लागला त्याचे त्याच्या घरादारासकट वाटोळे झालेच म्हणून समजा. आता त्या अस्मिताला उलटसुलट प्रश्न विचारू लागल्या. तिचे कुठलीच गोष्ट त्यांच्या मनास येईना. त्यांच्या मनाची शांती पार हरवली होती. विनायकरावांना देखील आता जरा कळायला लागले होते की प्रतिभाबाईंच्या वागण्यात आणि विशेषतः बोलण्यात फार बदल झाला आहे.
त्यांनी त्याबद्दल विचारले तर तुम्हाला काही कळायचे नाही असे उत्तर मिळाले. आता अस्मिता देखील जेवढ्यास तेवढे बोलत असे. शक्यतो प्रतिभाबाईंना टाळत असे. घरात तसे प्रतिभाबाईंना खूप काम नसे. लताबाई स्वयंपाक करून जात. इतर कामासाठी देखील एक बाई येत असत. पण तरी त्यांना आता वाटायला लागले होते की अस्मिता घरकामात लक्ष घालत नाही, त्यामुळे सून येऊन देखील त्यांचे घरकाम कमी झाले नाही. मग त्या सुट्टीच्या दिवशी उगीच काहीतरी जास्तीचे काम काढीत. अस्मिताला मदतीला बोलावीत. दिवाळीचा फराळ करायचा होता. अस्मिता म्हणाली, तिच्या आईच्या ओळखीच्या बाई आहेत, त्या सगळं करून देतील. पण प्रतिभाबाईंना ते काही मानवले नाही. त्यांनी भाजण्या करण्यापासून सारे घरी करायचा घाट घातला. अस्मिता चांगलीच वैतागली होती. दिवाळीच्या दिवसात घरातले वातावरण गढूळ झाले होते. दिवाळीच्या फराळाला विनायकरावांच्या बहिणी आल्या होत्या. सकाळची प्रसन्न वेळ होती. समोरच्या रस्त्यावर मुले फटाके लावित होती. गप्पा गोष्टींना उत आला होता. लफेदार साडी नेसलेली अस्मिता देखणी दिसत होती. तिने हौसेने नाकात नथ पण घातलेली होती. काहीतरी सांगण्यासाठी ती सुमितला शोधत होती. सुमित दारातून आत येताच ती एकदम म्हणाली, सुमित, कुठे गेला होतास तू? जरा मला मदत हवी आहे, इकडे ये. असे म्हणत ती आत जाऊ लागली. विनायकरावांच्या बहिणी माई आणि अक्का तिथेच होत्या. दोघी जरा जुन्या वळणाच्या. माई मोठ्याने म्हणाल्या, अगं सुने, नवऱ्याचं नाव घेऊ नये असं चार चौघात. काही रीतभात आहे की नाही? अस्मिता अवघडून गेली. यावर काय बोलावे तिला कळेना. मग विनायकराव म्हणाले, अगं माई, आता ते सगळं जुनं झालं. आता जमाना बदललाय, आपणही बदलायला हवे ना. असे म्हणत वातावरणातील ताण निवळावा म्हणून उगीचच हसले. पण बोललेला बोल काही परत घेता येत नाही. घरातील प्रसन्नतेला तडा गेलाच. संध्याकाळी प्रतिभाबाई आणि गोपाळराव दोघेच घरात होते. दूरचित्रवाणीवरचा दिवाळीचा कार्यक्रम बघत होते. प्रतिभाबाईंच्या मनातली अस्वस्थता बाहेर आलीच. अहो, माई म्हणतात ते अगदीच चुकीचे नाही. मलाही तिने सुमितला असे नावाने बोलावणे बरे नाही वाटत. निदान चार चौघात तरी. प्रतिभाबाईंना हाताने थांबवीत विनायकराव म्हणाले, हे बघ प्रतिभा, माईवर जे संस्कार आहेत त्याप्रमाणे ती बोलली. ते योग्य की अयोग्य हा वेगळा मुद्दा आहे. पण ते ऐकून तू लगेच अस्मिताला काही शिकवायला जाऊ नकोस. काही जुन्या गोष्टी सोडून द्यायला हव्यात. पण प्रतिभाबाईंचे काही समाधान झाले नाही. आता अस्मितावर नाराज होण्याचे त्यांना अजून एक कारण मिळाले होते. प्रतिभाबाईंना आता अस्मिताच्या प्रत्येक कृतीमध्ये काहीतरी चूक सापडू लागली होती. अस्मिता, तुझ्या कपाळावर कुंकू नाही आणि मंगळसूत्र विसरलीस का घालायला? साबुदाण्याच्या खिचडीत हिरव्या मिरच्या घालाव्यात ग, लाल तिखट कशाला? ती पावभाजी नको बाई मला, तुमच्यासाठी करणार असशील तर माझ्यासाठी पिठलं भात कर. दिवाणावर ही कुठली चादर घातली आहेस आज? नवीन आणलीस का? रंग नाही आवडला बाई मला, आणि डिझाईन जरा ठसठशीत पाहिजे, हे फारच बारीक वाटतंय.
अशा सूचनांची सरबत्ती सुरू झाली. अस्मिता आता घरी जास्तीत जास्त उशिरा येऊ लागली. सुमितने विचारले तिला असं का? तर म्हणाली, ऑफिसमध्येच बरं वाटतं, तिथे निदान माझं काम मी स्वतंत्रपणे करू शकते. घरातले इतर चौघे सदस्य कानकोंडे होऊन गेले होते. विनायकराव प्रतिभाबाईंना समजवायचा निष्फळ प्रयत्न करीत, परंतु प्रतिभाबाईंचा पक्का समज होता की सुनेबरोबर असेच वागायला हवे. अखेर अस्मिताला ते सारे असह्य झाले. ती सुमितला म्हणाली, असं कोढत त्रागा करत एकत्र राहण्यापेक्षा वेगळं राहूयात आपण, रोजचा संघर्ष तरी टळेल. आई वडील आणि भावंडापासून दूर वेगळ्या घरात राहायची कल्पना त्याला नकोशी झाली. पण परिस्थिती सुधारण्याचे चिन्ह दिसेना. अस्मिता उदास राहू लागली. लहान सहान गोष्टींवरून तिची चिडचिड होत होती. तिचा मूळचा स्वभाव पार बदलूनच गेला होता. अखेर सुमितने धीर करून विनायकरावांना सांगितले की तो आणि अस्मिता वेगळे राहिले तर सगळ्यांच्या दृष्टीने हितकारक होईल. विनायकरावांना तो विचार पटला आणि त्यांनी अनुमोदन दिले. त्यांनी प्रतिभाबाईंना सांगितले की सुमित वेगळे घर घेणार म्हणतोय. प्रतिभाबाईंना धक्काच बसला. असे काही होईल असे त्यांना वाटलेच नव्हते. परंतु यात देखील त्यांना अस्मिताचाच कावा दिसत होता. तिनेच माझ्या मुलाचे कान भरले असणार, नाहीतर सुमित असे कधीच करणार नाही. त्यांना अस्मिताचा अजूनच जास्त राग आला. ताई म्हणते ते खोटे नाही, आजकालच्या मुली अशाच. अखेर सुमित आणि अस्मिता घराबाहेर पडले. एक लहानसा फ्लॅट त्या दोघांनी खरेदी केला होता. वास्तुशांती देखील केली. प्रतिभाबाईंनी सरलाताईंना फोन करून ही बातमी दिली. ताई म्हणाल्या, बघ मी म्हणाले होते तसंच झालं ना. प्रतिभाबाई काहीच बोलल्या नाहीत. किरण मंडळातल्या, विशी मंडळातल्या बायका कुजबुजत होत्या. एवढे मोठे घर असून सून आणि मुलगा वेगळे झाले म्हणजे घरात नक्की काहीतरी घडले असणार. त्यांची आडून आडून चौकशी सुरू झाली. प्रतिभाबाईंना तो सर्व प्रकार असह्य झाला. आता त्यांना त्या कुजबुजणाऱ्यांचा राग आला होता. त्यांना प्रश्न पडला होता की त्यांच्या घरातल्या खाजगी गोष्टींची हे लोक जाहीरपणे चर्चा का म्हणून करतायत. मग काही काळासाठी मंडळात न जाण्याचा निर्णय त्यांनी घेतला. आता घरात ते चौघेच होते. प्रतिभाबाई, विनायकराव, आकाश आणि अमित. त्यांचा दिनक्रम नेहमीसारखाच सुरू होता. पण नेहमी घरी असणाऱ्या प्रतिभाबाईंना फरक जाणवू लागला. अस्मिताची रोजची गडबड आणि बडबड बंद झाल्याने त्यांना अगदी चुकल्यासारखे होऊ लागले. सुमित आणि अस्मिता दूर गेल्यानंतर एक एक प्रसंग त्यांना नव्याने आठवू लागला होता. संध्याकाळ दाटून आली होती. अंधार पसरू लागला होता. प्रतिभाबाई तशाच स्वस्थपणे अंधारात बसून राहिल्या. त्यांना आता प्रकाश नकोसा वाटत होता, कारण उजेड झाल्यावर त्यांच्या डोळ्यातले अश्रू इतरांना दिसले असते ना. ती तक्क्यात दारावरची बेल वाजली. घाईने डोळे पुसत त्या उठल्या.
हे आले वाटतं. किती वेळा सांगितलं आहे, घराची किल्ली बरोबर ठेवा. दरवेळी मलाच उठावं लागतं दार उघडायला. स्वतःशीच पुटपुटत त्यांनी दार उघडले. भिंतीवरचे बटण दाबीत दिवा लावताना विनायकराव म्हणाले, मला वाटले आज तुझे किरण मंडळ होते की काय, म्हणजे मला तासभर बाहेरच थांबायला लागणार. अशी अंधारात का बसलेस? बोलता बोलता त्यांचे लक्ष प्रतिभाबाईंच्या चेहऱ्याकडे गेले. हे काय आता? सुमित आणि अस्मिताचे जाणे इतके मनाला लावून घेऊ नकोस. अगं ती दोघे वेगळ्या घरात राहत असली तरी आपली मुलंच आहेत ना. वास्तुशांतीला तुला किती छान साडी घेतली त्याने आठवणीने. प्रतिभाबाईंच्या चेहऱ्यावर हलकेसे हसू उमटले. साडी हा त्यांच्या मनाचा अगदी हळवा कोपरा होता. किती वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या त्यांनी जमवल्या होत्या. साडीच्या आठवणीने उमटलेले हसू लगेचच मावळले. त्या म्हणाल्या, अहो ती मालविका आहे ना, पूर्वी आपल्या समोर राहायची ती सांगत होती की तिची सून म्हणे. विनायकरावांनी त्यांना मध्येच थांबवले. ते म्हणाले, हे बघ प्रतिभा, त्या मालविकाबाई, त्यांचे घर, त्यांची सून आपल्यापेक्षा वेगळे आहेत ना. त्यांचा अनुभव आपल्या घराला लागू होईलच असे नाही. तू अशा बोलण्यांकडे लक्ष देऊ नकोस. तुझ्या बुद्धीवर, समजुतीवर विश्वास ठेव. कारण कुण्या शहाण्यासुरत्या पूर्वजाने आपल्याला आधीच सांगून ठेवले आहे, ऐकावे जनाचे पण करावे स्वतःच्या मनाचे. प्रतिभाबाईंना आता सारे लख्ख उमगले होते. खरं आहे तुमचं, असे म्हणत त्या स्वयंपाकघराकडे वळल्या. तुम्हाला जर कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशा छान छान कथा ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.